समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आंब्याचं सांगणं, दुर्गेचं बोलणं, कमळाच्या फुलात गारड्याच्या भणीचा रे वास, सह हो हो बाळगोपाळ ऐकून घ्या. जांभळी पांढरी आदी जगदंबा अंबाबाई माता ईशीच्या तोंडाला बसली जांभळी गावावर आई अंबाबाईची नजर हाय. आई अंबाबाई लक्ष्मीला वारी करल, भक्ती करल, भक्ती मार्गात हाक देईल. आई अंबाबाई पाठीशी राहील. सहा सहा आंबलीचं जर म्हणा केलेली जत्रा आंबा चरणी आई लक्ष्मी चरणी आनंदानं मान्य आहे, काळजी करू नका. मंदिर कमिटी पुढे वांग.
विजू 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 हायत हायत म्हणा, हायत म्हणा.
बाळगोपाळ ऐकून घ्या भैया, सांगतो. उजव्या अंगाला अडचण निघून चालल्या, डाव्या अंगाची अडचण वाढून कमी झाल्या. केलेली भक्ती, घातलेले आंबील आई अंबाबाई चरणी मान्य आहे. सह बागप्पा समितीला सांगतो, चांगलं कार्य करायला आशीर्वाद आहे. वर्षाची परंपरा चालू ठेवा. आई अंबाबाईला बघायला जग लोक येतील. देव ऐकून घ्या बाळांनो, जगाची भागणूक. पाऊस जर म्हणाल बांधाड बांध, शिवाळ शिव, आई लक्ष्मीच्या हातून भंडार व्हायला पडेल. आलेल्या अडचणी काढून टाकेल. गावात राजकारणात चार गप पडतील. भक्तीचा भुकेला राजा होईल. देशा देशात युद्धाची चुप्या युद्ध होतील. आठ वर्षाची बाळ भरतार मागल. उसाची कांडी वाढत जाईल. तंबाखू बंबाखू पांढरं ज्वारी उदंडी विकल. गव्हाचं तांबड मध्यम विकल. श्रद्धा ठेवल त्याचं चांगलं होईल. भक्ती कर, अडचण जाईल. ऐकून घ्या. गंडाद्वारा अंधश्रद्धा करू नका. आई वडिलांची सेवा करा.
मागं मर
माणुसकीनं वागा. धान्याची भांडी जवळ ठेवा.
मागं मर व्हायला लागले.
दुष्काळ पडल, सुनामी येईल, भूकंप होतील. एक धर्म पुसून दसरा धर्म होईल. काय तू.